Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चविष्ट अशी बनणारी झटपट होणारी मसूर डाळीच्या मसूर डाळीची सुकी भाजी किंवा उसळ कशी करायची ते पाहणार आहे. ही बघा एकदम झटपट आणि चविष्ट अशी बनवलेली आहे. तुम्ही ही झटपट अशी बनवू शकता, तेवढी झणझणीत आणि चविष्ट बनते. बघा मस्त झालेले आहे, झटपट बनवलेले आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ अशी मी धुवून घेणार आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून ही तीन ते चार वेळा भरपूर पाणी घालून स्वच्छ चोळून अशी धुवून घ्यायची. इथे बघू शकताय मी पाणी घातलेलं आहे. आता याला या पद्धतीने चोळून अशी मी स्वच्छ धुवून घेते. तीन ते चार वेळा स्वच्छ मी याला धुवून घेते. बघू शकता या पद्धतीने. इथे डाळ मी बघा या पद्धतीने धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि याला तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर एक तास ठेवा किंवा अर्धा तास ठेवा. मी याला झाकून ठेवून अर्धा तास भिजण्यासाठी ठेवणार आहे. अर्धा तासामध्ये छान भिजली जाते आणि पटकन शिजते. इथे अर्धा तास झालेला आहे, डाळ आपली छान भिजलेली आहे. मी एक्स्ट्राचं पाणी काढून घेते यातलं आणि थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, बघू शकताय शिजण्यासाठी. डाळ छान भिजलेली आहे, शिजायला वेळ लागत नाही आणि पाणी पण जास्त लागत नाही, त्यामुळे थोडंच ठेवलेलं आहे. आता फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळीभर तेल तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. मोहरी जिरे छान फुललेले आहेत. आता त्यामध्ये बघा इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून मीडियम साईजचा, तो घालून घेते. इथे कांदा आपल्याला घालायचा आहे आणि चांगला कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा मी तेलामध्ये मिक्स करून चांगला इथे परतून घेते. इथे बघू शकता कांदा आपला परतलेला आहे. आता यामध्ये बघा मी थोडीशी पाव चमचा हिंग घालून घेते. हिंग घालायची छान चव लागते भाजीला. बघा हिंग घालून मी मिक्स करून घेते. आणि इथे मी एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची घालणार आहे, तुम्ही लाल तिखट घाला, मी हिरवी मिरची लाल तिखट दोन्ही पण घालणार. एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही लसूण कुटून घेऊ शकता. इथे लसूण पाकळ्या पण मी चिरून घातलेल्या आहेत. आता लसूण आणि मिरची चांगली परतलेली आहे दोन तीन मिनटं. त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून मी परतून घेतलेले आहे. हे सगळं छान परतलेलं आहे. आता इथे बघा एक चमचा मी धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घातलेले आहे. हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. छोटा मी अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार घाला. सगळे मसाले छान परतलेले आहेत. त्यामध्ये भिजवलेली डाळ घालायची आणि डाळ आपल्याला याच्यामध्ये दोन तीन मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्यायची आहे. इथे बघू शकता गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे आणि दोन तीन मिनटं परतून घेते बघा या पद्धतीने.
डाळ इथे या पद्धतीने परतून घ्यायची, छान चव लागते बघा भाजीला. आणि परतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकता डाळ छान परतून घेतलेली आहे. इथे बघा मी चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. मीठ घालून मी मिक्स केलेलं आहे. थोडीशी मी कोथिंबीर पण घालून घेते. अशी शिजताना कोथिंबीर घालायची म्हणजे चव छान लागते भाजीला. कोथिंबीर घालून मिक्स करते आणि आता ही शिजत ठेवणार आहे आपण. त्याआधी थोडंसं मी पाण्याचा शिंतोडा देऊन घेते, म्हणजे छान अशी पटकन डाळ शिजली जाते बघा. जास्त पाणी नाही घालणार, छान डाळ भिजलेली आहे, फक्त थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. डाळ छान पाच मिनटात शिजली जाते कारण छान भिजलेली आहे, पण मध्ये एक दोन वेळा हलवून घ्या. छान बघा इथे पाच मिनिटानंतर बघू शकताय मी मध्ये एक वेळेस हलवून छान असं झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. पाच मिनिटात शिजलेले आहे, बघू शकताय डाळ आपली झटपट अशी ही भाजी तयार होते बघा. छान भिजली की मस्त शिजली जाते बघा, मऊसूद अशी शिजलेली आहे बघू शकताय. मी आता इथे बघा याच्यावर थोडीशी अजून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करून घेते. छान भाजी तयार झालेली आहे, बघू शकताय. मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते, आपण शिजताना पण थोडीशी घातलेली होती. आता मी मिक्स करून घेते आणि गॅस बंद करून घेणार आहे. भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय. कोथिंबीर घालून मी मिक्स केलेलं आहे. तुम्ही झटपट अशी चविष्ट नक्की मसूर डाळीची सुकी भाजी किंवा उसळ बनवू शकता या पद्धतीने. नक्की या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि तुमची पण मसूर डाळीची भाजी मस्तच होणार आहे. छान होते बघा उसळ, तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त झालेले आहे. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही उसळ किंवा सुकी भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.